हे बघा, या महाराष्ट्राच्या लोकनेते आदरणीय पंकजाताई मुंडे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मी भाजपमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे आणि पुढं त्या ज्या ज्या जिम्मेदारी देते ना आपल्याला, त्या त्या जिम्मेदारी आम्ही ताकदीनं पक्षासाठी काम करण्याचं या ठिकाणी निश्चित केलेलं आहे. बाकी लोकप्रतिनिधी म्हणून ज्यांना आमदार झाल्याच्या नंतर जे तुमची एक भूमिका पाहिजे की सर्व समाजाला सोबत घेऊन काम करण्याची जी भूमिका पाहिजे ती भूमिका खऱ्या अर्थानं या आमदाराची राहिलेली नाहीये.
परंतु ते
ते फक्त जात आणि जात बघतायत असं चालत नाही. लोकप्रतिनिधी निवडून दिल्यानंतर त्यांना सर्वांना सोबत घेऊन, सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन या ठिकाणी काम करायला पाहिजे, परंतु तसं दिसत नाहीये.
नमस्कार, दिव्य लोकभूमीच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण सध्या धारूरमध्ये धारूरचे माजी नगराध्यक्ष तथा ज्यांनी माजलगाव मतदारसंघाची विधानसभेची निवडणूक अपक्ष लढवली असे महादेव तात्या निर्मळ आपल्यासोबत आहेत. त्यांनी आता राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये पंकजाताई मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षप्रवेश केलेला आहे. ते आपल्यासोबत आहेत. राष्ट्रवादी सोडून तुम्ही भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आहे, काय नेमकं कारण होतं?
गेल्या सव्वीस वर्षापासून म्हणजे पक्ष स्थापनेपासून मी आणि माझे वडील या पक्षामध्ये काम करत होतो. पक्षानं जी जी जबाबदारी आमच्यावर टाकली ती प्रत्येक जबाबदारी आम्ही तेवढ्याच ताकदीनं या ठिकाणी पक्षाचे काम करून त्या ठिकाणी निभावलेली. परंतु गेल्या सव्वीस वर्षामध्ये मला पक्षामध्ये न्याय मिळाला नाही. मी विधानसभेचं, माजलगाव विधानसभेचं तिकीट मागितलं होतं या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडं, पक्षाचे ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, परंतु मला त्यांना त्या ठिकाणी तिकीट दिलं नाही. म्हणून मला या ठिकाणी बंडखोरी करून मला मी त्या ठिकाणी अपक्ष निवडणूक लढवली.
तुम्ही अपक्ष निवडणूक लढवली तर काही जनतेमध्ये जे स्थानिक आमदार असतील त्यांच्यावरती नाराजीचा सूर उमटताना काही जनतेमध्ये दिसत आहे आणि आम्ही कुठेतरी मतदानाला चुकलोत, तात्या चांगले माणसं आहेत असं सुद्धा परिसरात चर्चा पाहायला मिळते निवडणूक झाल्यानंतर. याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, बरोबर आहे, जनता चुकली असं मी म्हणणार नाहीये. जनतेनं त्यांना कौल दिला, ते आमदार झाले, परंतु आमदार झाल्याच्या नंतर जे तुमची एक भूमिका पाहिजे की सर्व समाजाला सोबत घेऊन काम करण्याची जी भूमिका पाहिजे ती भूमिका खऱ्या अर्थानं या आमदाराची राहिलेली नाहीये. ते फक्त जात आणि जात बघतायत असं चालत नाही. लोकप्रतिनिधी निवडून दिल्यानंतर त्यांना सर्वांना सोबत घेऊन, सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन या ठिकाणी काम करायला पाहिजे, परंतु तसं दिसत नाहीये. ते नेहमीच या ठिकाणी जातीवर बोलतात. मला वाटतं ते चुकीचं आहे, म्हणून लोकांना आज असं वाटतंय की आपण चूक केलेली आहे.
काही माध्यमांना लोक बोलताना सुद्धा म्हटले की दादांना माजलगावपासून ते तेलगावपर्यंत सुद्धा लीड नव्हती, आम्ही डोंगरपट्ट्यांना दादांना निवडून दिलंय, तर दादांना डोंगरपट्ट्याला वारेवारी का सोडतात? डोंगरपट्ट्यातील जनतेवर नाराजीचा सूर असा व्यक्त का करा असे जनतेतून चर्चा येते, त्याकडे काय?
हे बघा, दादाला सर्व जाती धर्मातील लोकांना या ठिकाणी मतदान केलं आमदार साहेबांना, परंतु आमदार साहेब आमदार झाल्यानंतर सध्या त्यांची भूमिका बदललेली आहे. ते एक अकेला चलो भूमिका घेऊन जात आहेत आणि निश्चित तुम्ही म्हणता तसं डोंगर पट्ट्यातीलच नाही तर बऱ्याच कार्यकर्त्यांना त्यांनी या ठिकाणी त्रास देण्याचं सुद्धा काम केलंय. माझ्या कार्यकर्त्यांना सुद्धा त्यांनी त्रास देण्याचं काम केलंय. परंतु येणाऱ्या काळामध्ये जर त्यांनी असाच त्रास देणार किंवा तुझ्या भावाची जर या ठिकाणी माजलगाव मतदारसंघातील जनतेला वागणूक दिली तर निश्चित आम्ही या ठिकाणी त्यांच्या विरोधात रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
आज दुसरा प्रश्न विचारतो. डॉक्टर संपदा मुंडे यांचं फलटण येथे आत्महत्या घातपात हे चालू आहे, तुम्ही सुद्धा त्यांची काल भेट घेतलेली आहे. तर काही मेन मुकदमा आहेत, एक वाहन चालक आहेत, त्यांना त्यांचा बॉन्ड करार नसताना देखील त्यांना उचलून नेऊन तिथं मारहाण करण्यात आली. त्यांना पोलीस स्टेशन काय त्यांचा कारखाना स्वराज्य त्या कारखान्यावरती आरोप केले आहेत काल, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
हे बघा, कालची जी फलटणची घटना घडली, आपल्या बीड जिल्ह्याची लेक डॉक्टर कुमारी संपदा मुंडे, खरं म्हणजे ही दुर्दैवी घटना आहे. खरं म्हणजे आपण या ठिकाणी पाहतोय की आपण आता एकविसाव्या शतकामध्ये काम करत असताना आज सुद्धा या ठिकाणी स्त्रियावर अन्याय होतो, ही दुर्दैवी बाब आहे. खऱ्या अर्थानं आज असा सूर निघतोय की ती आत्महत्या नसून खरं आत्महत्याच आहे. निश्चित आपल्या या लेकीला, या बहिणीला या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. प्रशासनाने त्या ठिकाणी न्याय दिला पाहिजे. न्याय देण्याचं काम सुद्धा या ठिकाणी होईल आणि जर नाही झाली तर आपल्याला या ठिकाणी मोठं जल आंदोलन सुद्धा उभा करावं लागेल. आणि मुकदमाच्या बाबतीत तुम्ही म्हणताय तर ते मुकदमाच्या बाबतीत मला तशी काही आणखीन कल्पना नाही आहे, परंतु मी ऐकतोय की त्या ठिकाणी नेऊन त्यांना मारहाण झाली, हे झाली, तर निश्चित आपण त्याचं सुद्धा या ठिकाणी तपास करून त्यांच्या सुद्धा पाठीमागं बळ उभा करण्याचं या ठिकाणी काम करू.
आता तुम्ही भाजपमध्ये प्रवेश केलाय, पुढचं तुमचं आता जे राजकारण असन, पुढचं भविष्यातलं राजकारण समाजकारण असन, याच्यामध्ये काय आता तुम्ही बदल करणार?
हे बघा, या महाराष्ट्राच्या लोकनेते आदरणीय पंकजाताई मुंडे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मी भाजपमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे आणि पुढं त्या ज्या ज्या जिम्मेदारी देते ना आपल्याला, त्या त्या जिम्मेदारी आम्ही ताकदीनं पक्षासाठी काम करण्याचं या ठिकाणी निश्चित केलेलं आहे. बाकी लोकप्रतिनिधी म्हणून ज्यांना ते सांगतील त्यांचं आम्ही या ठिकाणी काम करणार आहेत. मी कुठली अपेक्षा ठेवून वगैरे काही असं राजकारणामध्ये प्रवेश केलेला नाही. मी त्यांना माझ्या अटी व शर्ती कुठल्याही नाही, मी विनाअट पक्षामध्ये प्रवेश केलाय. मला फक्त पक्षामध्ये काम करायचंय आणि पक्षाचं संघटन वाढवायचं त्यांच्या नेतृत्वाखाली, एवढंच माझं काम आहे.
डोंगरपट्ट्यामध्ये धनंजय मुंडे साहेबांच्या सभा झाल्या, पंकज त्यांच्या सभा झाल्या, त्या सभा झाल्यामुळे प्रकाश सोळंके यांचा विजय झाला असं जनतेची चर्चा आहे. पण दादा म्हणतात की एकनिष्ठतेचं त्यांना पाठीमागे उदाहरण दिलं, त्यावर तुम्ही काय सांगाल?
नाही, हे बघा, दादा नेहमी आरोप करतायत की पंकजाताईनं आणि मुंडे साहेबांना, धनंजय मुंडे साहेबांना मला उभा केलं, परंतु असं काही नव्हतं. त्यांनी दोघांनीही महायुतीचंच काम केलंय आणि आज सुद्धा लोकांना माहिती आहे की त्यांना जर महायुतीचं काम केलं नसतं तर आमदार माझ्या हिशोबानं पंचवीस तीस हजाराच्या आत त्यांना मतं पडली असती. निश्चित त्यांना काम नसतं केलं तर मी सुद्धा निवडून आलो असतो, परंतु त्यांना प्रामाणिकपणे त्यांचं काम केलंय. पण आता म्हणतात ना, <clears throat> त्यांची गरज भागलेली आहे म्हणून ते आज या ठिकाणी आरोप करतायत. ते कशामुळे करतायत, का करतायत हे मला काही सांगता येणार नाही.
त्यांच्या घरावरती हल्ला झाला, ते आता जरांगे पाटलांची भेट घेतात, धनंजय मुंडेंवर त्यांना निशाणा साधतात, पंकज त्यांवर निशाणा साधतात. अं, या जनतेच वर बी डोंगरपट्ट्यातील ते आरोप म्हणजे त्यांना बोलतात, त्यावर काय सांगाल?
नाही, त्यांच्या घरावर हल्ला का झाला हे शोध त्यांना घ्यायला पाहिजे, कारण त्या बाबतीत मी काही बोलू शकत नाहीये. आता <clears throat> त्यांची कोणती भूमिका घ्यायची, काय घ्यायचं तो त्यांचा विषय, त्यांना काय करायचं हा त्यांचा विषय. परंतु मला एकच कळतंय की लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला निवडून दिल्यानंतर तुम्ही सर्वांना सोबत घेऊन या ठिकाणी काम करायला पाहिजे. तसं काम करताना आमदार साहेब दिसत नाहीत, परंतु येणाऱ्या निवडणुकामध्ये त्यांना लक्षात येईल की एकच जे भूमिका तुम्ही घेऊन चालतायत त्या भूमिकेमुळे त्यांचं खूप मोठं नुकसान येणाऱ्या काळामध्ये होणार आहे.
आपल्यासोबत अं, महादेव तात्या निर्मळ होते, यांनी देखील सांगितलेलं आहे की आम्ही वडिलापासून राष्ट्रवादी पक्षात होतो, त्यांना एकनिष्ठपणे आम्ही काम केलेलं आहे आणि तिकीट न दिल्यामुळे आम्ही अं, बंडखोरी करून उभा राहिलो तरी आम्हाला पराभवाचा सामना करावा लागला. ब- पंकजाताई मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी अं, भाजपमध्ये काम केलेलं आहे. जे अं, पक्षनिष्ठ जे आम्हाला काम सांगतील, जे आम्हाला निर्णय देतील ते आम्ही निर्णय घेऊ असं देखील त्यांना म्हटलं आहे. आता डॉक्टर संपदा मुंडेंनाही त्यांना न्याय द्यावा, जर न्याय जर नाही भेटला तर आम्ही मोठा लढा उभा करू असं देखील त्यांना म्हटलेलं आहे.